Hello, good morning friends, Omkar travel and फूडच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. आणि आज खूप एक्सायटेड आहे, कारण आज चाललो आपण आपल्या महाराजांच्या मंदिरात, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात, आणि ते सुद्धा ठाण्यापासून फक्त 36 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आज शुक्रवार आहे, आज सुट्टी पण होती गणपतीची, तर दादाची इच्छा होती, दादा पण तयार आहे. आणि आता आपण फोर व्हीलर घेऊन चाललो आहे आणि अक्षू पण आहे. आता थोडासा आराम करून आता निघतोय. आणि सांगायचं असं की सर्वात मोठं म्हणजे जुनं मंदिर तुम्ही बघितलं महाराजांचं, तर ते श्रीशैलम इथे आहे. दुसरं सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहे आणि आत्ता आपल्या भिवंडी इथे बांधलेलं आहे. आणि 4 एकरमध्ये असं भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे. तर आता आपण निघतो आणि कसं जायचं आणि काय काय आहे तिथे, तर आता मी पुढेच तुम्हाला भेटतो आणि सगळं सांगतो. चला तर माझ्यासोबत भिवंडी. काय ते रस्ते आणि काय ती ट्रॅफिक, <laughs> हे बघता बघता तर आपण कधी पोचू काय माहीत नाही. पण समजा तुम्ही गाडी नसेल तुमच्याकडे आणि तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही वाडा किंवा अंबाडी नाका जाणारी बस पकडू शकतात आणि तिथून तुम्ही धोंडे वडवली हा बस स्टँड आहे तिकडे उतरायचं. तिकडून 20 रुपये फक्त रिक्षा घेते किंवा डायरेक्ट जर तुम्ही गेला तर 100 रुपये रिक्षा घेते. तर असं तुम्ही जाऊ शकतात. पण माझ्या मते तुम्ही जर 2 wheeler, 3 wheeler, 4 wheeler तुमची असेल तर बेस्ट ऑप्शन आहे, नाहीतर तुम्हाला थोडंसं धावपळ करत जायला लागेल. आता ही ट्रॅफिकमधनं आम्ही आता बघतो कसं जायचं. मागे ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे. तर मित्रांनो, आत्ता ट्रॅफिकमधनं आपण आलो आहेत, वंजारपट्टी पार केली आहे आणि इथून 10 किलोमीटरचं अंतर आहे सरळ सरळ.
केलं बंद रे.
तर हे जे मंदिर आहे ते शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट डॉक्टर राजू चौधरी प्रतिष्ठान आणि यांच्या अंतर्गत आणि लोकवर्गणीतून 7 ते 8 कोटी रुपये खर्च करून हे मंदिर बांधलेलं आहे. तर आता 10 किलोमीटर सरळ रस्ता आहे आणि पुढची माहिती आता तुम्हाला देतोच आहे पुढे जसं आपण जाऊ.
त्याच्यात ठेवला म्हणजे फायदा आहे का एवढं?
आता आपण इथे आलोत आणि इथे बघा फोर व्हीलरची पण पार्किंग आहे आणि त्यात तुम्ही तर फोर व्हीलर, थ्री व्हीलर लावू शकतात. आणि इथे सगळी बाईक पार्किंग आहे आणि समोर बघता तर इकडे छोटे छोटे रेस्टॉरंट पण झालेले आहेत, म्हणजे खाण्यापिण्याची सोय आहे.
हे भारी काम होतं लगेच. हे काम भारी होतं ना लगेच.
सुंदर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि आता आपण चाललोय महाराजांच्या मंदिरामध्ये. काय फ्रेंड्स, मजा येते?
एकदम
कसं वाटलं? निसर्ग कसा होता?
सुंदर.
एक नंबर.
एक नंबर.
आणि ते पादत्राणे ठेवण्यासाठी म्हणजे चपला काढण्यासाठी सुद्धा इथे स्टँड आहे. तर चला आता आज जाऊया.
हिरवीगार अशी भाताची शेती आहे. आजूबाजूचा परिसर पूर्ण हिरवागार झालेला आहे आणि इथे चप्पल स्टँड सुद्धा आहे. आणि आता मंदिर आपल्याला बघायला मिळतं. चारी बाजूला बुरुज आहे आणि हा जो प्रवेशद्वार आहे हा 42 फुटाचा आहे आणि 14 मार्च 2025ला याचं उद्घाटन झालं होतं. 2500 स्क्वेअर फूटमध्ये हे बांधले आणि 4 एकर परिसरात ही पूर्ण विस्तीर्ण आहे, इथे बांधलेली जागा आहे. तर चला आता प्रवेश करून आपण आज जाऊया. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेते, पण आपण प्रवेशद्वारासाठी बघतोय तर इथे मावळ्यां उभे आहेत आणि घोडे, तसेच डाव्या बाजूला बघितलं तर हत्ती आणि असं वाटतं की खरोखर किल्ल्यासमोर हे सगळे मावळे आपले उभे आहेत आणि आता आपण प्रवेश करतोय. सुंदर अशी कलाकृती बांधली इथे आणि आता आपण प्रवेश करूया. तर दरवाजासुद्धा आपण बघतो तर असं वाटतं की आपण खरोखर किल्ल्यामध्ये येतोय. तर सुंदर असं रचनाकार केलेलं आहे हरिभक्त पारायण डॉक्टर कैलास महाराजांनी. तर आत्ता आपण आत आलेलो आहेत भल्या मोठ्या अशा प्रवेशद्वारातून आणि समोर बघतोय तर महाराजांचं सुंदर असं मंदिर आहे आणि उजव्या आणि डाव्या बाजूला दीपस्तंभ आहेत आणि तसेच आपण डाव्या साईडला बघतोय तर ही पूर्ण तटबंदी आहे आणि खालच्या बाजूस बघितलं तर महाराजांचं पूर्ण आयुष्य चलचित्राच्या रूपात इथे मांडलेलं आहे आणि खरोखरच एका किल्ल्यामध्ये आल्याचं बघायला मिळतं स्वरूप. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया महाराजांचं दर्शन घ्यायला. संगमरवराने जडित असं आहे आणि हिचे खांबसुद्धा बघतात पूर्ण नक्षी केलेलं आहे, जसं झुमर आहे. आणि आता सर्वप्रथम आपण दर्शन घेतोय. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब.
मासाहेबांचं दर्शन घेऊ आता आपण आलो आहोत उजव्या बाजूस महाराष्ट्राची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर अशी मूर्ती इथे स्थापन केलेली आहे, त्याचं दर्शन घेऊन प्रत्येकाला ज्याची उत्कंठा आहे असे आपले हिंदुस्थानाचे राजे, हिंदवी स्वराज्याचे पालक आणि प्रत्येकाच्या आज देवारात देव आहेत, ज्यांच्यामुळे ते असे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची काळ्या पाषाणात 6.5 फुटाची मूर्ती अरुण योगीराज या मूर्तिकारांनी खूप सुंदररीत्या अशी बनवली आहे, ज्याच्यासाठी आज आपण एवढ्या लांब आलो होतो. आता मंदिराच्या डाव्या बाजूला आपण तटबंदी बघायला चाललो आहे आणि इथे 4 बुरुज आहेत. इथे बघतोय आपण बुरुज आहेत
थंडीमध्ये येऊ, थंडीमध्ये येऊ.
आणि इथे आपल्याला दिसतात ती धुकं.
संध्याकाळ आहे, आरामात येऊ, म्हणजे लाईट पण बघायला मिळेल.
आजूबाजूचा परिसर बघतोय आपण, पूर्ण हिरवळ आहे आणि धुकं पण आहेत डोंगरावरती. सुंदर अशा गावखेड्याच्या ठिकाणी बांधलेलं मंदिर आहे. तर खरंच एकदा प्रत्येक माणसाने इथे भेट द्यायला पाहिजे. तटबंदीवरनं आपल्याला महाराजांच्या या मंदिराचं विलोभनीय असं दृश्य इथून पाहायला मिळतंय. जसं मंदिर एका किल्ल्यामध्येच बांधलंय असा इथे आल्यावर भास होतो. खास करून रचनाकाराचं इथे कौतुक करायला हवं. आता आपण खाली बघतोय, डाव्या बाजूस आलोय आणि इथे सर्व छत्रपती शिवरायांच्या लहानपणापासून त्यांचं कार्यकाळ आणि त्यांची घौडदौड इथे छायाचित्रामध्ये खूप सुंदरप्रमाणे असे रेखाटली आहे. आणि ही जिजाऊ माता ज्यांच्या पोटी असा शूरवीर पुत्र ज्यांनी महाराष्ट्राला अर्पण केला, इथे महाराजांचं जन्मस्थान.
त्यांना मासाहेब गोष्टी सांगताना असा पूर्ण असा इतिहास इथे रेखाटला आहे. आणि ही शपथ घेताना पिंडीवरती, तर इथे भवानी आई प्रसन्न होताना आणि तलवार देताना आपल्याला बघायला मिळते. तर खरंच लहान मुलांना इकडे नक्कीच घेऊन या. इथे तुकाराम महाराज दिसतात आहेत कीर्तन करताना. आपल्या बालसंग सवंगड्यासोबत महाराज दिसत आहेत. तर इथे शाहिस्तेखानाची छाती फाडताना खूप सुंदर असा इतिहास इथे रेखाटण्यात आला. तर आत्ता आपण बघतोय ते मराठ्यांची अशी भेदक आणि गुप्त अशी शस्त्र, वेगवेगळ्या प्रकारचे खंजीर आणि तलवार इथे बघायला मिळतात आपल्याला. खरंच शाळेतल्या ज्या पिकनिक असतात त्या नक्कीच इकडे काढायला पाहिजे. महाराजांचा ज्वलंत इतिहास आपल्याला इथे बघायला मिळतोय. या शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ. या किल्ल्याच्या तिन्ही बाजूला आपण बघू शकतो महाराजांचा इतिहास, संपूर्ण इतिहास हा चलचित्राच्या माध्यमातून इथे बघायला मिळतोय. इथे आहे जमदाड तलवार आणि तेगा तलवार आणि ही आहे कुकरी. बाजूला दिसतोय तो धनुष्यबाण आणि कती तलवार, ही वरती दिसते ती कती तलवार. तर इथे आपण बघतोय तो मराठा धोप तलवार. वेगवेगळ्या प्रकारची तलवारी आपल्याला बघायला मिळते. इथे पट्टा आहे, दांडपट्टा, खंडा तलवार आणि इकडे आहे ढाल, रक्षणाकरता वापरली जाणारी ढाल. आणि इकडे आहे चिलखत.
तलवारीचे वार झेलणारी. इथे आहे परशु, परशुरामांचा परशु. हे आहे भाला, अश्वकुंत, विटा आणि गुजकुंत. जय शिवराय मित्रांनो, आज भिवंडी इथे आपण आलो आहेत आणि एक सुंदर असं मंदिर आहे हे 4 एकरमध्ये आणि 7 ते 8 कोटी यासाठी खर्च केलेला आहे. आणि पुढेच्या बांधकाम खर्चासाठी नक्कीच सध्या मदत करा. आणि एक सुंदर मंदिर आपल्या महाराष्ट्रात आणि भिवंडीत बांधलेलं आहे, तर आम्ही केली आहे आणि तुम्ही पण करा. जय शिवराय.